नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय शेतकरी राजा हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील अठ्ठेचाळीस तासाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. चार आणि पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस तर ह्या वेळेत वातावरणात बदल होणार असून महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाजा, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह असून काही भागामध्ये वातावरण कोरडे तर काही भागामध्ये हलका मध्यम पाऊस देखील बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन जय शेतकरी राजा हे यूट्यूब चॅनलला Subscribe करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. पुढील अठ्ठेचाळीस तासामध्ये वातावरणात मोठा बदल बघायला मिळणार आहे. तर अरबी समुद्रात निर्माण झालेले बाष्पयुक्त वारे हे महाराष्ट्राच्या काही भागामध्ये दाखल होत आहे. तर हे मोठ्या प्रमाणात हे वारे बंगालच्या उपसागराकडे दाखल होत असून हिंदी महासागराकडे देखील हे वारे सक्रिय आहे. तर या सर्व स्थितीचा परिणाम महाराष्ट्रामध्ये पुढील अठ्ठेचाळीस तासामध्ये चार आणि पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस या तारखेला महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये मुसळधार पावसाचा अंदाजा, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह असून काही भागामध्ये वातावरण कोरडे तर काही भागामध्ये ढगाळ स्थिती असून काही ठिकाणी हलका मध्यम पाऊस देखील बघायला मिळणार आहे. तर पुढील अठ्ठेचाळीस तासामध्ये सविस्तर अंदाज जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर दक्षिण भारताकडे पावसाचा जोर जास्त राहील, बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. जसे केरळ, कर्नाटक, तमिळनाडू, तेलंगणा, आंध्र प्रदेश या भागामध्ये जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज राहील. भारताच्या पूर्व भागामध्ये रामगुंडम, हैदराबाद, विजयवाडा, विशाखापट्टणम, जगदलपूर इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. कांदामाल, भुवनेश्वर, राऊरकेला, कोरबा इकडे जोरदार पावसाचा अंदाज हा पुढील अठ्ठेचाळीस तासात राहील. कोलकाता, धनबादलाही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तसे महाराष्ट्राकडे दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, कोकण विभाग आणि तसेच विदर्भाचा आणि मराठवाड्यातील दक्षिणी परिसर या भागाकडे जोर जास्त राहील. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पावसाची स्थिती पुढील अठ्ठेचाळीस तासामध्ये सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, अलोणा, बेडशी, बंडा मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव, धामणे, राणाकुंडे, कानापूर, नेटूरगोंजी इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. गोवा राज्याचा परिसर जागवी, रिओना, मडगाव, कुचकोडे, साईगाव, कास्टरॉक, तिक्सा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे.
वास्को the Gama, Panaji, Mapusa, Bicholim, Anjunem, Valpoi जोरदार पावसाचा अंदाज राहील. पारसेम, अल्डोना, बंडा, अरस वेंगणा, महापण, कुडल मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. कडेगाव, पटेगाव, दिगळा, कणकवली, पोंडा, राधानगरीलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. महापण, कुडल, वैगणी, कासल, मालवण या भागातही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. रत्नागिरी जिल्ह्याकडे जोर कमी राहील. पुढील अठ्ठेचाळीस तासामध्ये कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तसे पोंडा, राधानगरी, खारेपाटण, गगनबावडा जोरदार पावसाचा अंदाज राहील. राजापूरलाही मध्यम हलका राहील. रेपटण, लांजा, बेलकर, साखरपा, संगमेश्वर, माकंजन जोरदार पावसाचा अंदाज राहील. कोल्हापूर जिल्ह्याकडे मलकापूर, कोकरूड, परोळा, संगरूर मध्यम स्वरूपात राहील. किनी, कोडाली, अष्टा, कोल्हापूर हलका पाऊस राहील. इस्पुर्ली, कागल, मुरगुडलाही हलका पाऊस बघायला मिळणार आहे. गारगोटी, कापसी, सांकेश्वरा, अजरा, नेसरी, अर्धाला जोरदार पावसाचा अंदाज राहील. पुढील अठ्ठेचाळीस तासामध्ये सांगली जिल्ह्यातही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. गोकाक, अलकंगीला जोरदार स्वरूपात राहील. रायबाग, इडकल तसेच शिरगोपी, कुडाची, जळकाटी, किरंगी, अडाली, तेलसंग या बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. इचलकरंजी, शिरोळा मध्यम हलका राहील. सांगली, मालगावलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. देसिंग, दागलपूर, बेलरजत मुसळधार पावसाचा अंदाज पुढील अठ्ठेचाळीस तासात राहील. सातारा जिल्ह्याकडे जोर कमी राहील. इस्लामपूर, नरसिंहपूर, रामपूर, पलूस, विटा, कराड, कडेगाव मध्यम हलका राहील. मेढा, उडाले हलक्या पावसाचा अंदाज आहे. मायणीलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. पुसेवली, औंध, वडोच, निंदाल, देवाडी, मोज, दिक्सल, नांदल, फलटण, लाटे, बराड, शिंगणापूर, खंडाळा या बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. तसेच सातारा जिल्ह्याकडे जोर वाढला असून कोयना, पटण, अरळ, आरवाडे, ओसोटो फोर्ट आणि महाबळेश्वर मुसळधार पावसाचा अंदाज राहील. किनारपट्टीकडे जोर कमी राहील. हेदवी, मारगाव, तांबे, गुहागर, दहागाव, दापोली, पाचपाणी, कलसीत, मंडणगड, श्रीवर्धन, दिवेआगर हलका पाऊस राहील. महाड, वर्धन, गोरेगावला जोरदार पावसाचा अंदाज आहे. पुणे जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जोर जास्त राहील. पियाले, सोनापूरला हलका राहील. जिटे, लवासा, सोनगर, आंबे, कळवण जोरदार पावसाचा अंदाज आहे. टाला, इंदापूर, रोहा, नागोठणा इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. रायगड जिल्ह्याच्या किनारपट्टीकडे जोर कमी राहील. चोंडी, अलिबाग, पेण, शिरोळ, खोपोली इकडे मध्यम ते हलका राहील. खोपोली, कामशेतला जोरदार पावसाचा अंदाज आहे. पुणे जिल्ह्याकडे हलक्या पावसाची शक्यता आहे. खेटवल्ले, सासवड, जेजुरी, मारगाव या भागात राहील. दायरी, पुणे, पुनावले, चाकण, शिंदे हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तसेच सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता मारगाव, जेजुरी, बारामती, लुसुंबे हलका पाऊस राहील आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये पावसाची स्थिती अकलूज, माळशिरस, बेलापूर, करकमला मध्यम हलक्या स्वरूपात राहील आणि मोल, अंगार, वडोला, कुरुळाळी तसेच सोलापूर, मंगरुळी, मंद्रुप, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वडगरी, अलूर, तुगाव, जनम घोटाळा जोरदार पावसाचा अंदाज आहे.
सोलापूर जिल्ह्याकडे पावसाची शक्यताही मंगळवेढा, मारवाडे, घेडी, चिणके, सांगोळे, दिघाची, म्हसवड, पिलबी, भालवानी, वेलापूर या बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज पुढील अठ्ठेचाळीस तासात राहील. अहिल्यानगरच्या भागाकडे जोर कमी राहील. जामखेड, काडा, आष्टी, अंमळनेर हलका पाऊस राहील. तसे अहिल्यानगरच्या बहुतांश ठिकाणी ढगाळ स्थिती बघायला मिळणार आहे. तर कोकण विभागाकडे मुंबईच्या भागात पावसाचा जोर कमीच राहील. मुंबई, उरण, पनवेल, ख्रिस्तीवाडा, मीरा भाईंदर, भिवंडी, कल्याण हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. नरेल, पेठ, आंबेगाव आणि तसेच शिवाली बेशाकरे जोरदार स्वरूपात राहील. शहापूर, क्षेनवा, सम्राट गुंडा, इगतपुरी, मुंडगाव, वाडीवरे, खोडाला इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. सपाले, गोडमाल, वाडा, पालघर, मान्नर, कुडण, कासाक रोड, वाणेगाव, बोईसर या भागात हलका मध्यम पाऊस राहील. जोर, मोखाडा, त्र्यंबक इकडे हलक्या पावसाचा अंदाज आहे. नाशिक जिल्ह्याकडे पांढुर्ली, सिन्नर, नाशिक, ओझर, जोपूल, वणी, डोडांबे, चांदवड हलक्या सरींचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसे नंदुरबार, जळगाव, धुळे ढगाळ स्थिती राहील. पावसाचा अंदाज फारसा नाही. तर श्री छत्रपती संभाजीनगर आणि जालना इकडे बहुतांश ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तर पानवाडी, परतूर, मट्टा, गोलापांगरी, जालना, बदनापूर हलका पाऊस राहील. देऊळगाव राजा, दाभडी, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन या भागातील हलक्या पावसाचा अंदाज आहे. पेठ जिल्ह्याकडे गेवराई, उमापूर, करकंब, अंमळनेरला हलका पाऊस राहील. मांजलगाव, वडवणी, तळेगाव, शिरसोल, सोनपेठला हलक्या स्वरूपात राहील. यलम चौसाळा मध्यम स्वरूपात राहील. धारूरखेडला मध्यम पावसाचा अंदाज आहे. परळी, अंबेजोगाई, घाटनांद्रा, बर्दापूर जोरदार पावसाचा अंदाज राहील. कळंब, मासा, तारकेटबोम इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. बोकडा, रेणापूर, लातूर, घाटगाव, मुरुड, पेठ, कोंड, भाडा, औसा, किंतोड मुसळधार पावसाचा अंदाज राहील. धाराशिव, कामेगाव, बेंबली, तुळजापूर, नळदुर्ग, होर्टी, वडोला, तांदवाडी इकडे जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. औरत शहाजानी, हलसी, भालकी, उदगीर, मुरकी, हणेगाव, जकाल, अरुंदा आणि लातूर रोड, मुळचूक, जळकोटलाई मुसळधार पावसाचा अंदाज राहील. परभणी जिल्ह्याकडे मुखेड, कवठा, नरशी, लोहा, बुजुर्ग, गंगाखेड, पालमलाई हलक्या स्वरूपात राहील. नांदेड वगाला या जिल्ह्याकडे बसमत, पूर्णा, अद्रपूर, नांदेड वगाला, मुखेड, पेटुंबरी, कोंडलवाडी, धर्माबाद हलका पाऊस राहील. तमसा, हिमायतनगर, मोरचुंदी, डाकणी, किनवट या भागात हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. हिंगोलीलाही ढगाळ स्थिती राहील. वाशिमलाही बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरण बघायला मिळणार आहे. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे जयपूर, रिसोड, रिताड, बीबी, लोणार, मेहकर, डोंगो हलक्या स्वरूपात राहील. घाटबोरी, कुदनापूरला हलका पाऊस बघायला मिळणार आहे. तसे अकोला आणि बुलढाणा जिल्ह्याच्या उत्तरेकडे ढगाळ वातावरण राहील. अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा इकडे ढगाळ वातावरण राहील. पावसाची शक्यता फारशी नाही. गोंदिया जिल्ह्याकडे जोर कमीच राहील. गोंदिया आणि आमगाव, साखरीटोळा, लांजी इकडे हलक्या स्वरूपात राहील. लखनी, साकोली, कोलेगाव, बोनगाव, चिंचघर, मार्कसा, कुरखेडा, बलिटोला इकडे मध्यम हलका राहील. गडचिरोली जिल्ह्यामध्ये दिगुरी, देसिंग, अरमोरी, चिरमुरा, नाटीचौक, वलनी, सिंदेवाही हलका मध्यम पाऊस राहील. गडचिरोली तसेच धनोरा, मुरमगावला हलका पाऊस राहील. कापसी, पंकजनूर, गिरवाडा, पाराकोट, एटापल्ली, अहेरी, भामरागड, पासेवाडा, सुंदरा या बहुतांश ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. चंद्रपूर जिल्ह्याकडे सोनापूर, शिरपूर, खेडगावलाही हलका मध्यम राहील. बदलापूर, गजवाली, चंद्रपूर, घुगस रोड, मोहर्ली, कोटवाडा, चरवकी, चिमूर, ब्रह्मपुरी इकडे हलक्या स्वरूपात राहील. यवतमाळ जिल्ह्याकडे जोर कमी बघायला मिळणार आहे पुढील अठ्ठेचाळीस तासामध्ये. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओची अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.